फोन करा पोहोचल्यावर मग. हा अरे खुशी रडायला लागली का? काय झालं? तुला जायचं होतं का? जाऊ दे ना, ती गावाला गेली. Bye bye. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामीच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर कसं आहे सगळे? आशा करतो की सगळे मस्त असाल, आनंदात असाल. तर मित्रांनो आता टाईम होत आहे 10 वाजून 45 मिनिटं, म्हणजे जवळजवळ 11 वाजता आली. तर आज आपले दादून ते दादू, आजी, दिदी हे निघाले आपल्या गावाकडे. तर त्यांना म्हणलं होतं थांबा, बट दिदीला आहे ना सहलीला जायचं आहे. त्यांच्या शाळेतून सहल चाललेली आहे. कुठं कुठं चालली?
पुण्याला जाणार, लय लांब लांब जाणार.
म्हणजे पुन्हा एकदम सगळीकडे वेगवेगळ्या ठिकाणी जाणार ते. तर मग आता उद्या जाणार होते, बट सहलीमुळे त्यांना लवकर जायचे, कारण दिदीला शाळेत पण जायचे ना, सहलीची फी वगैरे सर्व सर्व भरायचे. तर आता तयारी चालू आहे. इकडं त्यांच्या पिशव्या पिशव्या बॅगी बिगी भरल्या आहे त्यांनी. तर ठीक आहे, आता ते निघते. तर बघूया आता त्यांना शक्यतो सोडायला पप्पा जाणार असतील. पप्पा जाणार ना?
मामा जाणार.
गाडी जाणार आहे तुम्ही?
हा.
हां, तर पप्पा जाणार त्यांना सोडायला, मी तर इथेच आहे. बट आता बघूया. तर मग आता पुढच्या वेळेस बघू आता हे येतात की आम्ही जाऊ पुढच्या वेळेस, त्याच्यानंतर हे येतील. तर बघूया आता. चला कुठे जाऊ नका, व्हिडिओ बघत राहा. तर आता मम्मी दादूच्या पाया पडते, जवळी आमचा. हां
येईनी येईनी म्हणा दोघी पुया बाय.
हा, येईन येईन पुया भाषा आहे. पाच पाच उठा ना आता आजी.
ते काय आता धरूनच राखते का?
चला आजी त्यांची पण तयारी झाली.
अरे
आजी दीदी सर्व तयारी वगैरे झाली.
ऐ काय तिच्या पाय पड.
तर आता ते निघते. तिकडे आपल्या आजी आली होती वरतून पाया पडण्यासाठी.
आता उन्हाळ्यात येशाल का?
आणि म्हणजे यायला समजायला काढून द्यायचं नाही ना, भाड्याचं घर पाहायचं.
यांना आता उन्हाळ्यामध्ये शिब्या या गाडवाल्याकडं
म्हणजे इकडं राहायला येणार आहे का?
हा, लांब लांब घर पाहायचं.
मग राहणार आहे इकडे?
यायच्या घरापून, यायच्या घरापून लांब काढायचं,
वा बापरे, इकडे राहायला येणार मग तर भारी म्हणजे. आपल्या घरातून
लांब लांब काढायचं.
सातपूरला
लांब काढून द्यायचे.
हा, यायला लांब ठेवायचं. इकडे येऊ द्या सुगत नाही.
एखादा एखादा बाकी
हा, एखाद्या काय एखाद्याच्या नको, तिकडेच राहू द्यायचं, तिकडेच राहू द्यायचं.
तुम्हाला बोलवलं नातून दादू काय म्हणून राहिला?
येऊन द्यायचं नाही.
तुम्हाला नातून बोलवलं.
तो काय म्हणतो वा बोलू राहिला.
ते लग्नाचं काय म्हणतो?
तर चला आता जायची तयारी करताय. पप्पा जाणार आहे ना सोडायला, आपण इथंच आहे.
काय करावं ते बोलायला?
त्यांना म्हणलं होतं राहा, बट मग ती दीदीची सहल आहे ना, त्याच्यामुळे मग जायचंय. दादू नाही जाणार आहे, दीदी जाणार आहे. दीदीची मेन सहल आहे. दीदी पहिल्यांदा जाते सहलीला आणि ते वेगवेगळ्या ठिकाणी जाणार आहे. त्याच्यामुळे म्हटलं दीदी तुम्ही जा म्हटलं. मग काय आता काय पर्याय नाही दुसरा, नसती तर मग राहू दिला असतं, पण ते आता नाही म्हणताय त्याच्यामुळे. आणि आमचा प्लॅन झाला होता त्यांना राहू द्यायचा, म्हणलं आज राहा थोडं एन्जॉय एन्जॉय करू, मस्ती वगैरे करू, कुठं जाऊ, ते नाही म्हणले.
चालू भाजी
ठीक आहे चला आता पप्पा जातील त्यांना सोडायला. तर बघूया आता आपण त्यांच्या बॅगी बिगी घेऊन जाऊ खाली. तर चला
बॅट हा काल
घ्या घे. सरच घ्यायचंय,
200 रुपये मध्ये काय भेटायचे?
बॅट काल घेत.
सरच घ्यायचंय.
पतंगा चक्रीचे 200 रुपये.
200 रुपया तुला काय पाहिजे?
हा होय, बॅट बॉल घेईल का?
जत्राला तुम्ही घेऊन जा बर का, भाडं करतो वर.
हा.
चला
आजी जत्राला घेऊन जाईल, त्याच्यात तुम्हाला चक्री ते घेऊन जा. हा
चला बस निघून जाईल. चला बस निघाल.
आली गारक्या बिरक्याला तिला म्हणा ते
तर चला आता निघालोय, ज्यांना घेऊन जातो खाली, कारण की गाडी ठेवावं लागेल ना.
चालले ह्यांना सोडायला.
नाही तर ते चावलं नाही कावा घेऊन जाते.
इथं खाली चालले त्याच्यामुळं. तर चला आता जाऊया खाली.
यायला जायला इकडं काही टाईम नाही आहे. इकडं तरी आमच्या मागं फटफट.
तर चला आता खाली आलोय. गाडी तिकडे बॅगी वगैरे ठेवल्या. ती एक बॅग दे तिकडे, दिदी येते आता. पप्पा गाडी चालली ना सोडायला. इकडे दादू उभा आहे आपला. दादूची मस्त मजा आहे. दादून मस्त पैसे घेतले भाई. किती घेतले तू? 200 रुपये घेतले. 200 रुपये भेटले बाय दादूला, बरोबर आहे का नाही? हा मजा मारतोय यार. काय करशील 200 रुपये?
जत्रा उड्या मारायचं.
हा आता जत्रा आहे ना आमच्या गावची. हा चला आता सगळे खाली आले. आजीला थंडी वाजते आपल्या. ते स्वेटर घेऊन जातं का?
नको रे बाबा, तर त्याचं आलंय, त्याला कामाला जावं लागत. मला काय.
इकडे आपली खुशी बी आली आहे ना सोडवायला. तू जाते त्यांच्यासोबत?
इकडं लईच वातावरण
आणि खुशीला पैसे भेटले. किती पैसे भेटले तुला? 10 रुपये. मला दे ना, मला दे ना खुशी.
इकडं लईच गोळा उठला.
ए ते कुठे ठेवले बाय? <laughs> कुठे ठेवले बा पैसे? <laughs> जाते का तुम्ही? हा जाय तुम्ही, जाय जाय, तुला बसून देतो. जाते का? तर चला आता बाप्पा गाडी काढतो इथून. जायचे टाइम झालाय, बस आलेली आहे. तर आता बाहेर आले उन्हात उभे मस्त. पप्पा गाडी काढताय, तिथून गाडीत बसतील ते, जातील आता इकडे. बस काय नाही, बस इथं जवळच आहे.
ऊन जातो
इथून सिटी बस आहे. त्यानंतर तिथून सीबीएसला जातील. सीबीएसवरून डायरेक्ट बस, तिथून डायरेक्ट गावाला. गाव काय जवळच आहे, 100 किलोमीटर इथून, जास्त लांबही नाही पडत ना.
आणि त्याला 4-1 हजार रुपये तिथे पाणी नाही लागायचं.
त्याच्यामुळे जायला पण त्यांना आम्हाला हे एक महिन्यानंतर जायचं आहे थोडं, म्हणजे आपली पिऊ आहे ना, तिचं जावं काढायचं आहे ना, तर त्यामुळे जायचं आहे.
4-5 हजार रुपये आमच्या गाडीला, या गाडीला, एवढ्या
तर बघूया आता आम्ही सर्व, आमचा सर्व परिवार जाणार आहे, मावशी बिवशी सगळे सगळे. तर तो बी आपण आपला एक ब्लॉग बनवला.
आता एवढ्या बी येणार.
जवळ
तर आता यांना आधी काढून देऊ, म्हणजे जात आहे आता.
एवढा.
बाय बाय टाटा करून देऊ ना चला. तर आपल्या आजीची मिस्त्री झाली आहे. आता मम्मी फेकणार इथून. ए मम्मी इथं फेक खाली दादूकडं. तर दादू घेणार आहे. दादू कॅच पकड बर का. हा मम्मी फेक, नीट फेक बर का. कॅच. अरे वा, त्यांनी कॅच पकडली आपल्या. तर आता आजी पुढं बसते, दादू दिदी मागे. हे फोन करा गेलो, ते फोनला चार्जिंग आहे ना, फोन करा पोहोचलो मग. हा चार्जिंग राहते पण त्याला बरं का. ए दादा चार्जिंग राहते त्याला, गेल्यावर फोन करा. व्यवस्थित जाय बरं का दिदी सहलीला. हा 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 सहलीला जाणार
कुठे ते जवळ आहे ना?
पुण्याला, लांब लांब जाणार आहे. चला बाय बाय. जाऊ दे ना बेटा. अरे खुशी रडायला लागली का? काय झालं, तुला जायचं होतं का? जाऊ दे ना, ती गावाला गेली. Bye bye, Tata. अरे खुशी तर रडायला लागली, त्याला फोन.
घेतलं.
हा तर इकडं खुशी रडते आपली. का बरं रडते खुशी ती? दादून ते गावाला गेले म्हणून ना, आहे ना? हा का नाही? हां, तुला जायचं होतं का? तेव्हा तिच्या डोळ्यातून किती पाणी आलंय बा. अगं आपण पण जाणार आहे खुशी बरं का? हां, आपण पण जाणार गावाला, आपल्याला जायचं ना मग.
It's been so long I didn't see you on mine. You change a lot, you look a different guy. I can't stop thinking about you since last night. Do you feel the same? Feel the same? Feel the same?
मित्रांनो, आता टाईम होत आहे संध्याकाळचा 6 वाजून 50 मिनटं झालेली आहे, म्हणजे जवळजवळ 7ला 10 मिनटं बाकी आहे. आणि आता इतक्यातच घरी म्हणजे गावाला फोन केला होता, तर आजीन ते 5 वाजता पोहोचले सुखरूप एकदम. बसने गेले होते ना. हां, तर मम्मीने फोन केला होता. आता मम्मी इकडे किचनमध्ये आहे. मम्मीने फोन केला होता इतक्यात 5 वाजता पोहोचले कंप्लीट. आणि आमच्या गावाला सप्ताह चालू आहे का? चालू होणार आहे,
हा, चालू झाला.
चालू झाला सप्ताह, चालू झाला. आजी म्हणत होती मला तिकडे चाल व्हिडिओ वगैरे शूट करण्यासाठी, बट म्हटलं इकडे पण मम्मी एकटी वगैरे असते ना घरी, त्याच्यामुळे म्हटलं नको, पुन्हा एकदा कधीतरी ट्राय करू आपण, एक दिवस नक्की काढू आणि पूर्ण 7 ते 8 दिवस जाऊ सप्ताह वगैरेचा ब्लॉग बनवायला. त्यामुळे म्हटलं गेलो नाही मी आजीसोबत. आजी म्हणत होती मला चाल चाल चाल, पण नाही मी गेलो, कारण मम्मी तर एकटी असते ना त्याच्यामुळे. तर आशा करतो की आजचा जो व्लॉग आहे तो तुम्हाला आवडला असेल. तर व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल खुशी किती रडत होती दादून तुझ्या मम्मीकडे जाण्यासाठी. तर तिचं असंच आहे, कोणी कुठे निघेल तिच्या मागं लागतील, रडायला लागतील लगेच, असा प्रॉब्लेम तिचा. त्याच्यामुळे लपून छपून आम्हाला कुठेही जावं लागतं, आम्हीसुद्धा आमच्यासुद्धा मागं लागतील. तर आशा करतो की आजचा जो ब्लॉग आहे तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला हिट लाईक करा, चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye, tata, good night, see you, sweet dream.
I know I'm everything you got for my love. Been